Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे प्रबोधिनी एकादशी, कार्तिक एकादशी आणि देवउठनी एकादशी जी आपली येणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती होणार आहे. त्या दिवशी आपली एकादशीला सेवा करायच्या आहेत आणि ह्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या घरामध्ये काही गोष्टी ज्या असतात त्या घडायलाच हव्यात आणि काही गोष्टी अशा असतात की त्या आपण करायच्या नाहीत, कारण आपण सेवा किंवा पूजा जी काही करत असतो पण मात्र काही चुकीच्या गोष्टींमुळे आपल्याला दोष देखील लागत असतात आणि आपण सेवा केलेलं हे व्यर्थ जात असतं. म्हणून काही गोष्टी टाळायच्या देखील असतात. म्हणून आपण संपूर्ण माहिती जाणून घ्या. तसेच आपल्याला बाळकृष्णाची खूप सुंदर अशी सेवा करायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्यावर लाभत असतो. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान सुद्धा आपण करू शकतो. त्या दिवशी कशा पद्धतीने करावं ते थोडक्यात तुम्हाला सांगेल. चला मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर बघा, प्रबोधिनी एकादशी, देवउठनी एकादशी सुद्धा या एकादशीला म्हटलं जातं. कार्तिक एकादशी आपली जी खूप महत्वाची असते. आषाढी आणि कार्तिकी एकादशी आपण करत असतो असं म्हटलं जातं. चोवीस एकादशा ज्या असतात तर चोवीस एकादशींचं पुण्य जे असतं त्या या दोन एकादशींनी आपल्याला मिळत असतं. म्हणून शक्य झालं तर त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. तर दोन नोव्हेंबर या दिवशी आपली येणार आहे. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार आहे रविवार. या दिवशी आपली येणार आहे देवउठनी एकादशी आणि त्या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की उपवास शनिवारी करावा की रविवारी करावा. तर बघा, आपला उपवास जो असतो एकादशीचा तो रविवारी येणार आहे. आता त्या दिवशी आवर्जून सांगेल, शक्य झालं तर उपवास नक्कीच सगळ्यांनी करा. उपवासाला खूप महत्व आहे. आपल्याला वर्षभरात ज्या एकादशा येत असतात ते करणं शक्य नाही होत, पण मात्र एक एकादशी जर आपण उपवास केला तर त्याचं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असतं. म्हणून शक्य झालं, तुमची तब्येत साथ देईल तर नक्कीच आपण उपवास त्या दिवशी करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, त्या दिवशी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाइब्स येण्यासाठी किंवा पॉझिटिव्ह ऊर्जा येण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. सर्वप्रथम तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जे काही देव असतील ते प्रसन्न असं वाटण्यासाठी देवपूजा करायची. देवपूजेमध्ये बाळकृष्ण जे आहेत ते आपल्या भगवान विष्णूंचा एक अवतार आहे, त्यांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते. तर आपल्या बाळकृष्णांचा अभिषेक त्या दिवशी करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगेल तुम्हाला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. यथाशक्ती तुमच्या तुम्हाला जे जसं शक्य होईल साजर संगीत करता येईल तशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. तुमच्या घरात जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची आपण पूजा करू शकतो. तसेच बालाजी भगवानांचा तुमच्या घरात जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्या फोटोची सुद्धा तुम्ही प्रतिमा स्वच्छ करून त्याची पूजा करायची आहे. या पद्धतीने करा. म्हणजे भगवान विष्णूंचे जे काही तुमच्या घरात फोटो अवेलेबल असतील त्या फोटोंची तुम्हाला स्वच्छ पुसून अशी पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, देवघरातील किंवा तुमच्या घरात फोटो वगैरे नसेल तर देवघरातील आपले स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे बरोबर, तर मूर्तीचा आपण अगदी श्री स्वामी समर्थ या मंत्राने म्हणून आपण अभिषेक महाराजांचा त्या दिवशी करायचा आहे नक्कीच. या पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तसेच आपल्या घराचा जो उंबरठा असतो हा आपण स्वच्छ पुसायचा आहे. हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. आपला मेन दरवाजा, मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे, पूजा करायची आहे. तसेच उंबरठ्याजवळ आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्याला रांगोळी जी आहे ती नक्कीच काढावी. गायची पावलं जे असतात, गोपद्म, लक्ष्मीपद्म हे आपल्याला काढायचे आहे त्या दिवशी. छोटीशी अगदी आपल्याला रांगोळी नक्कीच त्या दिवशी काढायची आहे आणि आपल्याला तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ हा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, जी तुळस असते तुळशीजवळ सुद्धा आपल्याला तुळशी मातेची त्या दिवशी पूजा करायची, लांबूनच पूजा करा आणि आपल्याला तुळशीला त्या दिवशी पाणी वाहायचं नाही. तुळशी मातेचा सुद्धा एकादशीचा व्रत असतो असं मान्यता आहे, म्हणून ही चूक करू नका. तुळशीला आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशी मातेला ओवाळायचं. ओवाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, तुळशीचे पानं सुद्धा त्या दिवशी आपल्याला तोडायचे नाहीत, हे लक्षात ठेवावं. ही चूक करू नका, नाहीतर तुम्ही जी काही पूजा केलेली असेल ती व्यर्थ जाईल, त्याचे तुम्हाला दोष लागतील. म्हणून पहिल्या दिवशी आपण हे पानं तोडून ठेवायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी आपण नैवेद्यासाठी जे वापरतो त्यासाठी पानं कामात येतील, पण त्या दिवशी मात्र तुळशीचे पानं चुकूनही तोडू नका. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या देवघरातली पूजा करून झाल्यानंतर आपल्याला शक्य झालं तर एक सेवा खूप सुंदर आहे ती सांगेल. तर बघा, विष्णू सहस्रनामावली जी आहे किंवा Vishnu Sahasranamam जे आहे ते म्हणत म्हणत आपल्याला तुळशीचं पानं एक हजार आठ असतील तर अतिउत्तम, नसतील तर एकशे आठ पानं, नसतील तर एक जरी पान असलं तरी सुद्धा चालेल. तुमच्या उजव्या हातात घ्या, हा माझा उजवा हात आहे, उलटा कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला म्हणजे सेल्फी कॅमेरामुळे उलटा दिसत असेल तर उजव्या हातात घ्या आणि आपल्याला Vishnu Sahasranamam किंवा विष्णू सहस्रनामावली, आता तुम्हाला नाही जमणार तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि देवघरा देवघरासमोर बसले तरी सुद्धा चालेल. आणि ते पान नंतर संपल्यानंतर, विष्णू सहस्रनामावली संपल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना वाहायचं आहे. या पद्धतीने ही सुंदर अशी सेवा आहे आणि ती नक्कीच आपल्या घरात करा. शक्य झालं तर त्यासोबतच तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकतात, लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकतात. या मंत्रांसोबत ते मंत्र सुद्धा म्हणून ते तुळशीचं पान तुम्ही भगवान विष्णूंना वाहू शकतात. या पद्धतीने केलं अगदी तरी सुद्धा चालेल. तर हे ही खूप सुंदर अशी सेवा आहे, ही नक्कीच तुमच्या घरात करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान विष्णूंची त्या दिवशी सेवा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, लक्ष्मी मातेची जी काही तुमच्या घरात मूर्ती असेल किंवा तुमची लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तर कुलदेवीची मूर्ती मूर्ती किंवा टाक असेल तुमच्या घरात किंवा फोटो असेल तर कुंकुमार्चन नक्कीच त्या दिवशी एक वेळा श्रीसुक्त म्हणून करायचं आहे. श्रीसुक्त अगदी एक वेळाच म्हणा तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला कुंकुमार्चन नक्कीच देवीची वरती करायचे, कारण त्या दिवशीला खूप महत्त्व आहे एकादशीला. आणि लक्ष्मी मातेची उपासना आराधना थोडी का असेना आपल्या घरामध्ये नक्कीच करा त्या दिवशी. त्याने लक्ष्मी प्राप्तीचे किंवा लक्ष्मी मातेला कुठेतरी अडथळा येत असेल प्राप्तीसाठी किंवा आर्थिक प्रॉब्लेम तुमचा असेल तर ते अडथळे दूर दूर होत असतात. आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही, म्हणून ती सेवा नक्कीच त्या दिवशी तुम्ही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये त्या दिवशी वातावरण प्रसन्न राहील अशा पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. म्हणजे कुणीही वादविवाद करू नका, भांडण करू नका, भांडण होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला थोडं वातावरण ठेवायचं आहे. कोणी जरी बोलत असलं त्याकडे दुर्लक्ष करा, प्रत्युत्तर करू नका, जेणेकरून आपल्या घरात शांतता नांदेल, सुख समृद्धी राहील अशा पद्धतीने करा. कारण ह्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असतात, हे कायम लक्षात ठेवायचं. जेव्हा अशा विशेष पूजा असतात त्या दिवशी शांतता आपल्या घरात राहील, सकारात्मक लहरी ज्या असतात त्या खेळत असतात. आणि आपल्या घरात जर वादविवाद झाले, भांडण झाले तर आपल्या घरामध्ये जे दुःखाचं वातावरण असतं तिथे माता लक्ष्मी कधीच वास करत नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून ह्या गोष्टी आपण टाळायचा प्रयत्न करायचा आहे की भांडण तंटा होणार नाही. किंवा मांसाहार जो असतो बऱ्याच ठिकाणी बरेच लोक करत असतात, कारण त्या दिवशी रविवार देखील येणार आहे, तर मांसाहार करू नका, मद्यपान जे असतं ते करू नका. ह्या गोष्टी टाळायचा नक्कीच एक प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला उपवास करता आला तर ठीक, नाही उपवास करता आला तर पण मात्र या गोष्टी नक्कीच पाळायचा एक प्रयत्न करा. आणि सात्विक भोजन घ्यायचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला त्या दिवशी, मांसाहार करू नका. कारण हा जर दोष हे जर आपण केलं तर आपल्याला खूप जास्त पटीने, बघा आपण सेवा तर काही करत नाही, तुम्ही जर मांसाहार करत असाल सेवा तर आपल्या हातून घडत नाही, पण निदान पाप तरी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. सात्विक भोजन तुम्ही घ्या, एवढं केलं तरी सुद्धा भरपूर आहे. तर सात्विक भोजन घ्यायचा त्या दिवशी नक्कीच प्रयत्न करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल एकादशीच्या दिवशी भात हा खात नाही तर भात आवर्जून तुम्हाला सांगेल खाऊ नका. एकादशी सोडायला सुद्धा म्हणजे खात नाही तर खाऊच नका भात हा पदार्थ जो असतो तो, त्याचे सुद्धा आपल्याला दोष लागतात. तसेच तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्य जे असतं ते पाळलं गेलं पाहिजे. एकादशीचा व्रत तुम्ही करा किंवा नका करू, पण ब्रह्मचर्य ही पालन करायचंच आहे सगळ्यांनी. हा आवर्जून एक नियम पाळायला शिका. त्यानंतर तुम्हाला सांगेल की बघा एकादशीच्या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे. माझा एक व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला आहे मागे की व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला जर जमत नसेल की एकवीस दिवस लगातार आपल्याला ड्युटी आहे किंवा जॉब आहे अशा कारणांमुळे वेळ साध्य होत नाही, लहान मुलं आहे, तर त्यासाठी आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कशा पद्धतीने एकवीस दिवस पूर्ण करू शकतो तो व्हिडिओ नक्कीच बघा जर बघितला नसेल तर. पण आज मी तुम्हाला सांगेल ही एकादशी खूप मोठी एकादशी आहे आणि त्या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान नक्कीच आपल्याला एक वेळा का असेना त्या दिवशी करायचं आहे. तुम्हाला शक्य नाही होत पण अशा विविध ज्या तिथी असतात त्या तिथींना नक्कीच व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करा, त्याचा रिझल्ट खूप सुंदर असा मिळत असतो आपल्याला. आणि एकादशीच्या दिवशी तुम्हाला रात्री बाराला शक्य झालं तर रात्री बाराला अनुष्ठान करा. तुम्हाला शक्य नाही होणार रात्री बाराला तर दिवसामध्ये तुम्ही सकाळपासून तर रात्रीपर्यंत कधीही अनुष्ठान करू शकतात. अनुष्ठान ज्या पद्धतीने आपण एकवीस दिवसाचं करतो त्या पद्धतीनेच आपल्याला करायचंय. तुम्ही बघा हे अनुष्ठान करत असताना एका दिवसासाठी जर अनुष्ठान तुम्ही करत असणार त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प करू शकतात. तुम्ही फक्त भगवान विष्णूंना आपण जेव्हा पण देवघरासमोर बसतो पूजा करत असतो तेव्हा तिथे सांगावं आणि संकल्प तुम्ही करा. संकल्प करून कुठलीही गोष्ट चांगलं फलप्राप्ती आपल्याला मिळत असते. फक्त तिथे सांगावं तुम्हाला काय म्हणजे मनातली इच्छा नाही पण सांगली सुख समृद्धी माझ्या घरात नांदू द्या, मागा माझ्या घरामध्ये निरोगी आयुष्य आपल्या घरातील कुटुंबातील लोकांचे सगळ्यांचे राहू द्या असं जरी म्हटलं आपण आणि तो संकल्प आपण तिथे करायचा आहे. त्यासाठी मी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान इथे करत आहे, त्यासाठी तुम्ही करू शकतात किंवा तुमचं काहीतरी अडचण असेल तर ते तुम्ही सांगू शकतात आणि त्या पद्धतीने आपण ते अनुष्ठान त्यासाठी करायचं आहे. अगदी बघा त्या दिवसासाठीच एक दिवस मी आजच्या दिवसाला हे अनुष्ठान करत आहे असं आपण तिथे सांगावं आणि तसा संकल्प सोडावा. त्यानंतर आपण जेव्हा तुम्हाला वेळ साध्य होईल तेव्हा करा. शक्य झालं तर जसं मी सांगितलं रात्री बाराला शक्य झालं तर अतिउत्तम, ती सेवा खूप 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 प्रभावशाली असते. पण तुम्हाला नाही शक्य झालं तर दिवसाभरात तुम्ही कधीही करा. व्यंकटेश स्तोत्र म्हणत असताना ते मराठीत केलं तरीही चालेल, संस्कृतमध्ये आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे तर संस्कृतमध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात. व्यंकटेश स्तोत्र पठण करत असताना तुम्ही एकवीस वेळा हे आपल्याला पठण करायचं आहे. एका ताईंचा प्रश्न देखील मला होता की ताई एकवीस वेळाच करायचं आहे का? जेव्हा आपण अनुष्ठान किंवा या व्यंकटेश स्तोत्राचं जी काही आपण अनुष्ठान करत असतो एकवीस दिवसाचं असतं, पण एकवीस वेळा एका बैठकीमध्ये तुम्हाला एकवीस वेळाच पठण करायचंय. असं नाही की दहा वेळा मी केलं आणि मग उठून जाऊ आणि बाकीचे नंतर करू, तर नाही, तुम्हाला एका बैठकीमध्ये एकवीस वेळाच पठण करायचंय. फलश्रुती तुम्ही शेवटच्या लास्ट वेळेस तुम्ही एकविसाव्या वेळेस करणार आहे तेव्हा फलश्रुती म्हणा, पण वीस वेळा तुम्ही बिना फलश्रुतीचं म्हणू शकतात आणि एकविसाव्या वेळी फलश्रुती म्हणा, अशा पद्धतीने चालेल. तर या पद्धतीने तुम्हाला अनुष्ठान करायचंय. तसेच तुम्हाला सांगेल, तुम्हाला नैवेद्यामध्ये तुम्ही सकाळी अनुष्ठान करा किंवा रात्री करा, किंवा आपण भगवान विष्णूंची जी पूजा आपल्या देवघरासमोर देवघरात करणार आहोत, जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी बाळकृष्णाचा अभिषेक वगैरे करणार आहोत, तर तुम्हाला बघा नैवेद्य मात्र त्या दिवशी दाखवायचा आहे. फराळ करत असणार तर फलार तुम्ही ठेवा, फराळ ठेवा किंवा जेवणाचा पदार्थ तुम्ही बनवत आहात त्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास राहणार आहे, महाराजांचा सुद्धा उपवास असतो, तर त्या दिवशी तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवा ठेवा खडी साखरेचा ठेवा, ड्रायफ्रुट्स असतील त्याचा नैवेद्य तुम्ही तिथे ठेवू शकता, जे आपल्याला साध्य होईल. फलहार तुम्ही केळ असेल केळ ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला फळाचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. देवघरासमोर दाखवा किंवा मग रात्री तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल तेव्हा दाखवा. आरती वगैरे आपल्याला भगवान विष्णूंची येत असेल ती म्हणावी, गणपती बाप्पांची म्हणा, नंतर भगवान विष्णूंची म्हणा. अशा पद्धतीने सागर संगीत करून आपल्याला तो दिवस एकादशी जी असते, कार्तिकी एकादशी जी असते त्या दिवशी पार पाडायचा आहे. भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेतून बाहेर येतात त्या दिवशी आपला कारभार सांभाळत असतात, म्हणून ही देवउठनी एकादशी आपल्याला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये साजरी करायची आहे. तर नक्कीच आपल्या सगळ्यांना त्या दिवशी पूजा जी असेल तेवढी शक्य होईल तेवढी करायचा नक्कीच प्रयत्न करा आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदायला पाहिजे म्हणून आपल्याला या सेवा अवश्य अशा करायच्या आहेत त्या दिवशी एकादशीला, म्हणून सगळ्यांनी या सेवा करा. चला मग सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न इथे केला आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.